जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आजचा विषय खूपच महत्वाचा आहे. टाइमपास करणारे आपण बरेच व्हिडिओ बघतो, अनेक गोष्टी होतात, पण अनेक विद्यार्थी आहेत त्यांची सुरुवात आता शून्यापासून करायची आहे. म्हणजे येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये महाराष्ट्र पोलीसमध्ये भरती तर व्हायचं आहे, पण अजून आपल्याला काहीच माहित नाही सुरुवात कुठून करावी. तर आज व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण शून्यापासून सुरुवात कशी करावी, लेखी परीक्षा, मैदानी चाचणीचा सराव कसा करावा, त्याच्यानंतर कोणकोणत्या पुस्तकांचा नेमका अभ्यास करावा, संपूर्ण पुस्तकांची लिस्ट, या सर्व गोष्टींवरती आपण चर्चा करणार आहोत. आणि सोबतच जाहिरात कधीपर्यंत पडू शकते या गोष्टीवर देखील चर्चा करणार आहोत. आता बरेचसे विद्यार्थी आपले व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन झालेले आहेत, ज्यांना पहिल्यांदा पोलीस भरतीमध्ये उतरतायत अशा विद्यार्थ्यांना दररोज ग्राउंडला काय केलं पाहिजे याचं फ्रीमध्ये मार्गदर्शन आपण करत आहोत. सोबतच प्रत्येक आठवड्याला त्यांना 100 मार्काचा पेपर देखील प्रोव्हाइड करायचं काम आपण करत आहोत फ्रीमध्ये. सोबतच अशा विद्यार्थ्यांसाठी आपण 150 रुपये प्रति महिना क्लास देखील ठेवलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना 150 रुपये प्रति महिना फक्त ऑनलाईन क्लास आणि पेपर हे दोन्ही पण भेटणार आहेत, हे सुद्धा आपण चालू केलेलं आहोत. 150 रुपये म्हणजे तुमचं याचा सुद्धा खर्च रिचार्ज पेक्षा सुद्धा कमी खर्चामध्ये एका दिवसाचा खर्च आहे, त्या दिवसामध्ये मी तुम्हाला महिनाभर शिकवणार आहे. जर तुम्ही तो बॅच जॉईन करायची असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय संपर्क साधा आणि ती बॅच जॉईन करा. ठीक आहे, तर आज आपण या व्हिडिओवरती आपण चर्चा करणार आहोत. महत्वाचा विषय आहे, संपूर्ण गोष्टी आपल्याला समजून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, आता बघा सर्वात आधी आपण बघूया महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये तुम्हाला कोणकोणत्या ठिकाणी चान्स मिळणार आहे. काय जाणणार आहोत आपण, तुम्हाला कोणकोणत्या ठिकाणी चान्स मिळणार आहेत. बघा, तुम्ही फक्त पोलीस भरतीची तयारी करतायत तर तुम्हाला अनेक ठिकाणी चान्स भेटतोय. त्यामध्ये पोलीस शिपाईसाठी तुम्हाला चान्स भेटतोय, त्यामध्ये पोलीस शिपाई चालकसाठी तुम्हाला चान्स भेटतोय, कारागृहासाठी चान्स भेटतोय, SRPF साठी चान्स भेटतोय, बँड पथकसाठी सुद्धा चान्स भेटतोय. म्हणजे पोलीस भरती ही एकदा निघणार, परंतु बँड पथक राहू द्या, याचं तर सर्टिफिकेट वगैरे लागतं, परंतु तुम्ही 1 2 3 4 ठिकाणी परीक्षा देऊ शकतात. ठीक आहे, आणि जर तुम्ही महिला असाल तर महिलांसाठी 1 2 3 ठिकाणी परीक्षा देऊ शकतात. SRPF मध्ये फक्त आणि फक्त पुरुष घटकच परीक्षा देतात. ठीक आहे, तर ही होती तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असताना कोणकोणती एक्झाम देऊ शकतात याबद्दल माहिती समजून घ्या. चला पुढचा पॉइंट आपल्याला महत्वाचा आहे ते आपण बघूया. तर बघा या ठिकाणी पोलीस शिपाई भरतीसाठी काय काय लागतं ते आपण पहिले जाणून घेऊया. सर्वात आधी पात्रता बघा, पोलीस शिपाईमध्ये जर तुम्हाला भरती व्हायचं आहे तर यासाठी काय पात्रता लागते ते एकदा बघून घेऊ आपण.
चला, पोलीस शिपाईमध्ये भरती व्हायचंय, त्यासाठी सर्वात आधी आपण बघूया पात्रता काय काय आहे ते. सर्वात आधी तुमचं शिक्षण 12वी पास पाहिजे. आता तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करायचा विचार जरी करत असाल तर ऑब्व्हियसली तुमचं शिक्षण हे 12वी पासच असेल. त्याच्यानंतर वय 18 ते 28 वर्ष पाहिजे आणि जे कास्टमध्ये विद्यार्थी आहेत, जे कास्टमध्ये आहेत त्या विद्यार्थ्यांना 5 वर्षाची सूट दिलेली आहे. म्हणजे ओपन फक्त 18 ते 28, उरलेले सर्व 38 ते 33 वर्षापर्यंत देऊ शकतात. जर तुम्ही पुरुष असाल तर तुम्हाला उंची आहे 165 सेंटीमीटर याच्यापेक्षा खाली नाही पाहिजे आणि जर तुम्ही महिला असाल तर 155 सेंटीमीटर याच्यापेक्षा खाली नाही पाहिजे. परंतु तुम्ही ST caste मध्ये मोडत असाल तर तुम्हाला या ठिकाणी 5 सेंटीमीटर सूट दिलेली आहे. म्हणजे पुरुष 160 वाला देखील पोलीस होऊ शकतो आणि महिला 150 वाले देखील पोलीस होऊ शकते. त्याच्यानंतर मैदानी चाचणीमध्ये आपल्याला 50 गुणांसाठी दिलेली आहे. यामध्ये 1600 मीटर रनिंग आहे, 800 मीटर रनिंग आहे. 800 मीटर महिलांसाठी, 1600 मीटर पुरुषांसाठी 20 गुणांसाठी. त्याच्यानंतर 100 मीटर रनिंग 15 गुणांसाठी, गोळाफेक 15 गुणांसाठी. टोटल हे 50 मार्काची तुमची एक्झाम आहे मैदानी चाचणी. मैदानी चाचणीमध्ये किमान 25 मार्क मिळवणं गरजेचं आहे, कारण 50% मार्क पाहिजे, परंतु याची मेरिट लागते. इथे पास झाला तुम्ही तर त्याच्यानंतर तुम्हाला 100 मार्काचा पेपर होणार. यामध्ये विषय आहेत गणित 25 मार्काला, बुद्धिमत्ता 25 मार्काला, मराठी व्याकरण 25 मार्काला आणि सामान्य ज्ञान 25 मार्काला. ठीक आहे, हे 25 25 असे 100 मार्काची लेखी एक्झाम आहे, लक्षात घ्या. परंतु याच पॅटर्न नुसार प्रश्न पडतील असं नाहीये. तरी गणित कधी कधी गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी व्याकरण हे 3 विषय कधी कधी 50 मार्काला असतात आणि 50 मार्काला फक्त आणि फक्त GK असतो. ज्यावेळेस तुम्हाला अभ्यासाचं नियोजन सांगेल त्यावेळेस सर्व माहिती तुम्हाला याच्या ठिकाणी देईल मी. ठीक आहे, तर बघा आता पुढचा महत्वाचा पॉइंट आपण बघून घेऊया. बघा आता पुढची जी परीक्षा असणार आहे पोलीस शिपाई चालकसाठी काय पाहिजे तेही तुम्हाला सांगून देतो मी. सगळ्यात आधी मैदानी गुण या ठिकाणी 50 मार्काला आहेत, 1600 मीटर रनिंग आहे आणि 800 मीटर रनिंग आहे 30 गुणांसाठी आणि फक्त गोळाफेक आहे 20 गुणांसाठी. एवढ्या कमीमध्ये तुम्ही जॉईन मैदानी चाचणी चालकची देऊ शकतात. त्याच्यानंतर लेखी परीक्षा बघितली आपण 100 गुणांसाठी असते, बुद्धिमत्ता चाचणी आहे, गणित बुद्धिमत्ता चाचणी आहे, मराठी व्याकरण आहे, GK आहे आणि ड्रायव्हिंग स्किल वरती, ड्रायव्हिंग या टॉपिक वरती आपल्याला प्रश्न विचारले जातात. या अशा पद्धतीने हे ड्रायव्हिंगचं पेपर होणार तुमचं. सर्वात आधी ग्राउंड महत्वाचा आहे. आता ड्रायव्हरसाठी काय काय महत्वाचं आहे बघा, शिक्षण 12वी पास पाहिजे, वय 19 ते 28 पाहिजे आणि 5 वर्षाची सूट कास्टवाल्यांना दिलेली आहे. पुरुषांची उंची 165 सेंटीमीटर, महिला 155, ST वाल्यांना 5 मीटर सूट. आणि विशेष म्हणजे हलके वाहन चालक याचा परवाना पाहिजे, म्हणजे LMV driving licence पाहिजे. ठीक आहे, याच्यासाठी ड्रायव्हिंग लायसन कंपल्सरी आहे, त्यामुळे महत्वाचं आहे. आता हे झालं शिपाई चालकसाठी. पुढचा पॉईंट लगेच क्लिअर करून घेऊ, वेळ वाया घालवता न घालवता. बघा पुढचा पॉईंट आहे आपल्याला कारागृहासाठी काय पाहिजे. कारागृह शिपाईसाठी 50 गुणांची मैदानी होणार, याचे देखील 1600 मीटर आहे, 800 मीटर आहे 20 गुणांसाठी, 100 मीटर आहे 15 गुणांसाठी, गोळा आहे 15 गुणांसाठी, 50 गुणांसाठी ही एक्झाम होणार आहे. त्याच्यानंतर लेखी परीक्षा 100 गुण, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान आणि ड्रायव्हिंग स्किल या ठिकाणी नसणारे, कारागृह आहे ना, या ठिकाणी हा पॉईंट नसणार आहे. ठीक आहे, हे 3 विषय महत्वाचे आहे, 4 विषय गणित पकडून हे विषय असणार. आणि या ठिकाणी बघा 12वी पास पाहिजे, इथं 18 पासून सुरुवात होते, 18 ते 28 वर्षापर्यंत सेम सेम जसं शिपाईला, पोलीस शिपाईला आहे तीच अट कारागृहाला देखील आहे, म्हणजे तुम्ही या ठिकाणी सुद्धा फॉर्म भरू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे बघूयात आपण. इथं SRPF महत्वाचं आहे बघा. SRPF मध्ये जर तुम्हाला लागायचं असेल तर सर्वात आधी मैदानी जी काय चाचणी आहे, राज्य राखीव पोलीस बल, यामध्ये 100 गुणांची मैदानी चाचणी आहे. याच्यामध्ये 5 किलोमीटर रनिंग आहे 50 गुणांसाठी, ठीक आहे, 100 मीटर आहे 25 गुणांसाठी आणि गोळा फेक आहे 25 गुणांसाठी. अशी 100 मार्काची तुमची एक्झाम होणार आहे SRPF ला. आता याच्यासाठी पात्रता काय असणार आहे, 12वी पास, 18 ते 28 वय, फक्त जे उंची आहे पुरुष 168 सेंटीमीटर आहे या ठिकाणी, 168 सेंटीमीटर, 69 नाही. तर यामध्ये महिला करू शकत नाही अप्लाय, फक्त पुरुष करू शकतात. आणि या ठिकाणी वय 18 ते 25 वर्ष आहे. ठीक आहे, 18 ते 25 वर्ष वय आहे ओपन वाल्यांसाठी. कास्ट वाल्यांना 5 वर्ष सूट आहे, म्हणजे कास्ट वाले 30 वर्षापर्यंत या ठिकाणी देऊ शकता, 18 ते 25 पर्यंत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने SRPF चा आहे पात्रता. त्याच्यानंतर बघा लेखी परीक्षा बघा, लेखी परीक्षा 100 गुणांची होणार आहे. त्याच्यामध्ये गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान आणि विशेषतः म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरणार आहे, ज्या डिपार्टमेंटमध्ये तुम्ही फॉर्म भरणार आहे त्याचं तुम्हाला लागतं त्या डिपार्टमेंट संबंधित 15 ते 20 प्रश्न येतात. मग ते तुम्ही SRPF चा भरा, पोलीस शिपाईचा भरा, कारागृहाचा भरा की कोणताही भरा, त्या ठिकाणी ही गोष्ट लक्षात ठेवायची.
ओके, चला हे जाणून घेतलं की आपण कोणकोणत्या ठिकाणी तुम्ही एक्झाम देऊ शकता, त्यासाठी पात्रता काय लागते, सर्व काही. आता लेखी परीक्षा 100 गुणांची आहे, याची तयारी कशी करावी, याची तयारी हा महत्वाचा पॉइंट आहे. तर हा याच व्हिडिओचा पार्ट 2 मध्ये या गोष्टी मी क्लिअर करणार, कारण हा व्हिडिओ मोठा होऊन जाईल तर परत मुलं प्रॉब्लेम होणार. म्हणून आता तयारी कशी करावी लेखी परीक्षेची 100 गुणांची, यासाठी पार्ट 2 हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येईल. त्यावेळेस 100% बघा, तुम्हाला 0 पासून तर ॲडव्हान्स पर्यंत कशी तयारी करावी याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. व्हिडिओची लेंथ वाढत असल्यामुळे आपण या व्हिडिओ या ठिकाणी थांबवत आहोत. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. नक्कीच पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका, कारण महत्वाचा पॉइंट, खरं पॉइंट, पुढचा पॉइंट उद्यापासून आपला स्टार्टअप होणार आहे. तर आजच्या ठिकाणी या ठिकाणी थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद.